सांगू दे, तुला सांगू.
सांगू दे.
ज्या खेळाडूंचे सामने झालेले आहेत त्या खेळाडूंनी भोजनाचा लाभ घेण्यासाठी किनी हायस्कूल मध्ये जाण्याचं सहकार्य करावं.
आमच्या मंडळाचे देणगीदार श्री मुनीर मुल्ला यांनी व्यासपीठावर यायचं आहे. आमच्या मंडळाचे देणगीदार मुनीर मुल्ला यांनी व्यासपीठावर यायचं आहे.
दोन नंबरची बाईक कसं बरोबर.
जय शिवराय शिरोली विरुद्ध वडगाव क्रीडा मंडळ वडगाव असा सामना सुरू आहे. झालेल्या सामन्याचं गुणपत्रक त्या सामन्यामध्ये वडगाव क्रीडा मंडळ 3 अंकांवरती तर जय शिवराय अजून 3-0 असा गुणफलक आहे. आजच्या सत्रातील नंबर 3च्या सामन्याला सुरुवात झालेली आहे. 10-10 मिनिटाचे 2 हाफ मिळणार आहेत आणि 20 मिनिटांमध्ये ठरणार आहे कोण आहे विजेता. कडक सामना, याच्या अगोदरचा 2 नंबरचा कडक सामना तो मग आम्हाला बघायला मिळालेला आहे. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात झालेली आहे. अनेक देणगीदारांनी हजारोची देणगी देऊन या स्पर्धेला सहकार्य केलेलं आहे. अहो, पापाची लक्ष्मी कधी जगू देत नाही आणि कष्टाची लक्ष्मी कधी दगा देत नाही. पैसा कमवायला अक्कल लागत नाही, पैसा खर्च करायला अक्कल लागते. मुखातून आलेलं राम आणि चांगलं केलेलं काम कधी वाया जात नाही. आणि गेले 71 वर्ष या किनी ग्रामस्थांच्या माध्यमातून हे चांगलं काम संपन्न होत आहे. हजारोंच्या संख्येनं देणगीदारांनी देणगी दिलेल्या आहे. या स्पर्धेतील 70 किलो वजन गटामधील नंबर 1 चं बक्षीस 20,000 रुपये कैलासवासी श्रीमंत वीरधवल सिंह चव्हाण यांच्या स्मरणार्थ माननीय महेंद्र सिंग वीरधवल सिंह चव्हाण व विजय सिंग वीरधवल चव्हाण यांच्या कडून देण्यात आलेले आहेत. त्यांचं देखील आभार मानतो. या स्पर्धेत नंबर 2 चं बक्षीस 15,000 रुपये कैलासवासी श्रीमती सुशीला शंकरराव गरुड व कैलासवासी प्रभावती वसंतराव घाडगे, कैलासवासी सुनंदा व कैलासवासी संभाजी रामचंद्र इनाम देण्यात आलेला आहे. खरंच देणगीदारांचं कौतुक आहे. अहो, कष्टाचं पैसे कुठं खर्चायची भान असणारी ही मंडळी आहे. कडक असा सामना या ठिकाणी संपन्न होत आहे. नंबर 3 च्या सामन्याला सुरुवात झालेली आहे. जय शिवराय शिरोली विरुद्ध वडगाव क्रीडा मंडळ वडगाव. वडगाव क्रीडा मंडळ 6 अंकांवरती तर जय शिवराय शिरोली 2 अंकांवरती. काही मिनिटांचा खेळ झालेला आहे, काही मिनिटांचा खेळ बाकी आहे. कोण मारणार विजयाची मुसंडी काही मिनिटांत? विनंती आहे, आपण तयारी करून मैदान जवळ चला.
मम्मीच त्याच्या. हॅलो. हम्म. अरे व्हिडिओ करायला इथं. बरं ते नव्ह, हॅलो. फोन यायला बघ मम्मीचा. काय माहित नाही, मी एरोप्लेनवर टाकलाय, व्हिडिओ कट होतोय. तू कुठं आहेस?
7-2 असा हा सामना सुरू आहे.
ये इथं ये जरा.
नियोजनबद्ध असा सुरू असणारा सामना आहे. खूप छान आणखीन एका गुणाची कमाई संघासाठी आणि गुण संख्या झाली 7-3. ग्राउंडच्या मागावर उभारलेल्या सहकार्यांना विनंती आहे, आपण खाली बसून घ्या.
8-3 असा कडक सामना सुरू आहे. 35 किलो वजन गटातील हा तिसरा सामना या ठिकाणी संपन्न होत आहे. आज 9 सामने होणार अशी संयोजकांचं नियोजन आहे.
व्हिडिओ करणार का?
कडक असा सामना या ठिकाणी 8-3 असा सामना सुरू आहे.
हॅलो, हा फोन दे, हा फोन दे.
जाची लग्न आहे त्या पोरांच्या.
आणखी हा फोन दे जातो.
आणखीन एका गुणाची कमाई. नंतर मी असं केलं असतं, मी तसं केलं असतं, वेळ गेल्यानंतर उपयोग नाही. या 7 मिनिटासाठी संघासाठी काय करता येईल हे प्रत्येक खेळाडूंनी नियोजन करण्याची गरज आहे. बोनस पॉइंट, गुणसंख्या 5-8. आणखीन एका गुणाची कमाई केली. जय शिवराय शिरोली.
Barrel barrel barrel. बघ संस्कार गल्लीतला माणूस आहे.
सामना झालेल्या सर्व संघांनी जेवणाचा लाभ घेण्यासाठी किनी हायस्कूल मध्ये जावा ही विनंती आहे.
हे पोराण येते.
सामना झालेल्या सर्व संघांनी जेवणाचा लाभ घेण्यासाठी किनी हायस्कूल मध्ये जाऊन सहकार्य करा. खूप देखणं नियोजन संयोजकांच्या माध्यमातून झालेलं आहे. बैठक व्यवस्था असेल, लाईट व्यवस्था असेल, माईक व्यवस्था असेल, येणाऱ्या खेळाडूसाठी जेवणाची व्यवस्था असेल, राहण्याची व्यवस्था असेल, खूप देखणं नियोजन इथल्या संयोजकांनी केलेलं आहे. ही काळाची गरज आहे. गेले 71 वर्ष सातत्याने या कबड्डी खेळावरती प्रेम करणारे हे गाव आहे. खरंच कौतुक आहे या ग्रामस्थांचं, या गावातील आजी माजी खेळाडूंचं. उमेश पाटील पोलीस दादा, आपण जरा माईक जवळ या. उमेश पाटील दादा स्टेजवरती या.
बाईची उंची पुरच नाही रे.
संयोजकांना विनंती आहे, बॅरिकेडच्या आत बसलेल्या प्रेक्षकांना किती गुणांची कमाई केली? 4 गुणांची कमाई केली आणि गुणसंख्या झाली 15. गावाच्या नावासाठी जे करायचंय ते काही मिनिटांची संधी तुम्हाला अजून आहे. यानंतर याच गावातील संघ किनी विद्यार्थी मंडळ किनी 35 किलो वजन गटातील आपण लगेच मैदान जवळ चला आणि वीर मराठा येतवडे खुर्द आपण तयारी करून मैदान जवळ चला. यानंतर आपला सामना होणार.
हॅलो, क्रीडा रसिकांच्या माहितीसाठी आपल्या क्रीडांगणावर खेळून गेलेले ऐतोडे गावचे खेळाडू उमेश पाटील सध्या पोलीस सेवेत आहेत. आपल्या स्पर्धेला भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा सन्मान आम्ही या ठिकाणी करणार आहोत. हॅलो, मिस्टर दीपक गाडगे यांना विनंती करतो आपण उमेश पाटील यांचा सत्कार करावा. सध्या नायगाव पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत आहेत. अगदी आपल्या आठवणीने आपल्या क्रीडांगणाला स्पर्धेला भेट देण्यासाठी उमेश या ठिकाणी आलेला आहे. सध्या नायगाव पोलीस स्टेशनला कार्यरत आहे. मंडळाच्या वतीनं त्याचे या ठिकाणी हार्दिक आभार.
अतिशय कडक असा सामना या ठिकाणी सुरू आहे. वडगाव 18 गुणांवरती तर जय शिवराय 8 गुणांवरती. अतिशय देखणं नियोजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे आणि न्यायदानाचं काम करणाऱ्या पंचांचं सुद्धा अतिशय सुंदर काम मैदानामध्ये सुरू आहे. कोणत्याही संघावरती अन्याय होणार नाही याची दक्षता या गावामध्ये कायमच घेतली जाते.
11-18 असा सामना या ठिकाणी संपन्न होतो. आपण तयारी करून मैदान जवळ चला. मैदान मध्ये कडक असा सामना सुरू आहे. वडगाव क्रीडा मंडळ 18 गुणांवरती तर जय शिवराय शिरोली 11 गुणांवरती. एक कडक असा सामना मैदानमध्ये सुरू आहे आणि रुद्र चोगले यांना रेड केलेले आहे. गुण मंडळासाठी संघासाठी काय करू शकतोय यासाठी प्रयत्न करतोय तो रुद्र चोगले. जवळ आला तो जय जय शिवराय शिरोली 16 अंकांवरती तर वडगाव क्रीडा मंडळ वडगाव 18 अंकांवरती. ज्या संघांची वजन अजूनही देण्याची राहिलेल्या त्या सर्व संघांनी वजन करून घ्या. सकाळी 8 पर्यंत वेळ आपणाला देण्यात आलेला आहे. 8 नंतर येणाऱ्या कोणत्याही संघाची दखल घेतली जाणार नाही याची नोंद घ्या. आणि.